नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुनश्च एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आजचा आपण टॉपिक बघणार आहोत मराठी व्याकरणावर आधारित असणारे काही महत्त्वपूर्ण अशा बाबीविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. चर्चात्मक भाग आहे मित्र हो, आज जास्तीत जास्त पद्धतीने चर्चा करणार आहोत त्या विषयावर. तर आपण आतापर्यंत काय मागील बाबीमध्ये, मागील या ठिकाणी लेक्चरमध्ये कोणत्या पद्धतीचा अभ्यास केला आहे याची थोडीशी उजळणी या ठिकाणी करणार आहोत. तर आपण शब्दांचे 8 जाती बघत आहोत. शब्दांच्या 8 जातीपैकी विकारी आणि अविकारी, सव्यय आणि अव्यय म्हणजे लिंग, वचन आणि पुरुष यांच्या लिंग वचन याच्या विभक्ती, लिंग वचन विभक्ती यांच्यानुसार बदलणारे म्हणजे विकारी अविकारी. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे असतात बदलणारे. आणि बाकीच्या 4 जाती जे असतात न बदलणारे असतात, अव्यय असतात, अविकारी असतात. क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी आणि केवळ प्रयोगी हे त्या विभक्तीमध्ये, वचनामध्ये आणि लिंगामध्ये बदलत नाहीत. तर आपण पहिलं स्टार्टिंगला पाहिले आपण नाम, नामाचे आपण 3 प्रकार बघितले, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नामाचे पुन्हा उपप्रकार 2 होतात, पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम. आपण या संपूर्ण गोष्टींचा, बाबींचा अभ्यास मागच्या लेक्चरमध्ये किंवा मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण अभ्यास पाहिलेला आहे. तुम्हाला पाहायचं असेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकापर्यंत, तुमच्या स्पर्धकापर्यंत, तुमच्या घरामध्ये कोण ना कोणी जर या कॉम्पिटिशन एक्झामची परीक्षांची तयारी करत असेल आणि त्यांना मराठीचे थोडंसं तुमच्याकडून काही हातभार म्हणून जर वाटत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. तर आपण आज पाहणार आहोत विशेषण. शब्दांच्या 8 जातीपैकी आपण तिसरी जात बघत आहोत विशेषणाची. आपण नाम बघितले, सर्वनाम बघितले. एकूण सर्वनामे या ठिकाणी 9 पडत असतात हे तुम्हाला माहीत आहे. तर मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण स्वतः हे एकूण 9 सर्वनामे आहेत. त्यापैकी आपण पुरुषवाचक सर्वनाम बघितला, आत्मवाचक सर्वनाम बघितला, प्रश्नार्थक सर्वनाम पाहिला, त्याचबरोबर अनिश्चित सर्वनाम बघितला. अशा पद्धतीने सर्वनामाचे एकूण 6 प्रकार बघितले. ओके, असे संपूर्ण बाबींचा उदाहरणासहित आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. ओके, तर आता बघणार आहोत विशेषण. आता विशेषणसुद्धा हे वचन विभक्तीनुसार आणि लिंगानुसार बदलणारे आहे. ओके, त्यांच्यामध्ये बदल केला असता क्रियापदामध्ये ते बदलू शकतात. ते म्हणजे सांगण्यास तात्पर्य आहे, विशेषण पाहत असताना विशेषणाची व्याख्या अशी होत असते मित्र हो, नामाबद्दल काहीतरी विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण. नामाबद्दल, कारण नाम ज्यांना माहीत आहे त्यांना थोडंसं कधी हे संपूर्ण बाबी आपण जे शब्दांचे 8 जाती जो पाहणार आहोत याच्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका म्हणजे नामाची असते. आता समजलं विशेषणाची व्याख्या कशी तयार होत असते. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. विशेषण आता त्याच्यामध्ये उदाहरणामध्ये मी सांगितलंय की 5 मुले आणि पिकलेला आंबा, त्याचबरोबर म्हातारी माणसे, हुशार मुलगा आणि चौपट फळे, पुष्कळ लोक आणि वरचा मजला. म्हणजे मी सांगत का होते ते उदाहरण तुमच्यासमोर मी आता उपस्थित केले. आता 5 मुले, मुले आहेत परंतु किती आहेत? 5 आहेत. म्हणजे मुले हे सामान्य नामाचं काम झालं आणि जो 5 जे झालं ते विशेष नामाचं. विशेष 5 या गोष्टींचा, 5 या मुलांचा आपण या उदाहरणाच्या माध्यमातून काय केला आहे, विचार केला असता ते विशेषणाचं काम करत असते मित्र हो. आता मी सांगितलं म्हातारी माणसे, माणसे पुष्कळ असतात, एक तरुणही माणसं असतात, कोणी प्रौढ असतात ते बरोबर आहे. पण त्याच्यामध्ये एक विशेष म्हातारीच माणसे का? म्हातारी माणसे हे विशेषणाचं काम करते. माणसे आहेत, माणसे हे सामान्य नामाचं आहे, पण कसे आहेत ते? म्हातारी आहेत. म्हातारी हे त्या नामामध्ये, त्या वाक्यामध्ये विशेषणाचं कार्य करत असताना आपल्याला दिसून येत असते. तर आपण विशेषणाचे या ठिकाणी मित्र दोन प्रकार पडतात. विशेषणाचे किती प्रकार पडतात? दोन प्रकार पडतात. पहिला पडतो गुणविशेषण. आता गुणविशेषण म्हणजे काय? गुणविशेषणाची व्याख्या पाहणार आहोत. ज्या विशेषणाच्या योगाने नामाच्या कोणत्याही प्रकारामध्ये गुण किंवा विशेष गुण दाखवला जातो त्याला गुणविशेषण असे म्हणतात. बरोबर. आता उदाहरण आता मी सांगितलं पिकलेला आंबा. आता आंबा आहे पण पिकलेला आहे, त्याच्यामध्ये पीक या धातूपासून ज्यावेळेस एक नाम तयार होत असते, ओके, त्याला धातू विशेषण असे म्हणत असतात ते. म्हणजे आंबा आहे पण कसा आहे? पिकलेला आंबा आहे. आंबा कच्चा राहू शकते, आंबा हिरवा राहू शकते, आंबा मोठा राहू शकते, आंबा त्याच्यामध्ये 2-3 प्रकारचे आंबे आहेत, बरोबर आहे ना. तर याच्यामध्ये पिकलेलाच आंबा हा एक काय झाला विशेष, त्याच्यामध्ये गुण झाला, एक गोडवा तयार झाला आंब्यामध्ये. म्हणून एक पिकलेला आंबा उदाहरण पाहिलं, आंबा आहे पण कसा आहे? पिकलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कसा विशेष झाला. पण विशेष होऊन दुसरा ॲड काय झाला, त्यामध्ये गुण झाला, कशाचा? पिकलेला आंबाचा गुण झाला. आणि लक्षामध्ये आता उदाहरण दुसरा, म्हातारी माणसे, माणसे आहेत पण म्हातारी आहेत. आता उदाहरण साखर गोड आहे. आता गोडवा निर्माण करण्याचं काम कशामध्ये आहे? साखरेमध्ये. एक त्याच्यामध्ये गुण आहे, कशाचं? गोडचं. ओके. नंतर याच्यामध्ये दुसरं सांगायचं झालं तर मित्र हो, संख्या विशेषण, विशेषणाचे प्रकार किती आहेत? 2 आहेत. संख्या विशेषण याच्यामध्ये असं असते की त्यामध्ये संख्या दाखवली जाते. ओके, संख्या दाखवण्याचं काम जे नाम करत असते त्याला संख्या विशेषण म्हणतात ते, बरोबर आहे. आता संख्या विशेषणाचे एकूण 5 प्रकार. किती प्रकार आहेत? कधी परीक्षेच्या माध्यमातून कधी अशा पद्धतीने प्रश्न विचारला की संख्या विशेषणाचे एकूण प्रकार किती आहेत, तर संख्या विशेषणाचे एकूण प्रकार आहेत 5. ओके, बरोबर आहे. आता संख्या विशेषणाचे हे आता विशेषणाचे प्रकार किती असा प्रश्न तुमच्यासमोर उपस्थित झाला असेल, तुम्ही किती सांगू शकता? काय सांगितलं मी? विशेषणाचे प्रकार किती असा जर प्रश्न तुमच्यासमोर आला असेल तर तुम्ही संख्या विशेषणाचे प्रकार सांगायचे 2. कोणकोणते? गुणविशेषण आणि संख्या विशेषण. ओके, विशेषणाचे 2 प्रकार, परंतु संख्या विशेषणाचे प्रकार किती? 5. आता एक step by step, step by step आपण ठिकाणी आता पाहणार आहोत 5 प्रकार कोणते ते. आता पहिला प्रकार आहे गणनावाचक. आता आपण काय पाहत आहोत, कशाबद्दल बोलत आहोत, कशाबद्दल चर्चा करत आहोत? संख्या विशेषणाबद्दल. ओके, संख्या विशेषणाचा उपप्रकार किती? 5. त्याच्यामधला नंबर 1 गणनावाचक. आता लक्ष द्या, गणनावाचक ज्या विशेषणाचा उपयोग फक्त गणना किंवा गणती करण्यासाठी होतो. काय? गणना किंवा गणती करण्यासाठी फक्त उपयोग होत असतो, त्याला म्हणतात गणनावाचक विशेषण. आता याच्यामध्ये उदाहरणामध्ये सांगायचं 10, 14, 90. आता 10, ओके, त्यांनी मला 10 रुपये दिले. उदाहरण सांगितलं, 10च्या खाली काय केलं? अंडरलाईन केलं. त्यांनी मला 10 रुपये दिले, 10च्या खाली मी अंडरलाईन केलं असेल तर तुम्ही 10 जे आहे एक संख्या दाखवत आहे, पण 10ची संख्या काय करते? फक्त गणना करते. लक्षामध्ये याच्यामध्ये गणना किंवा गणती करत असेल, त्या वर्गामध्ये 10 मुले आहेत. ओके, गणती झाली, गणना झाली. आता रामाला 14 वर्षे वनवास झाला. ओके, श्रीरामाला 14 वर्षे वनवास झाला. 14 जे आहे मित्र हो, ते गणती किंवा गणनावाचकांचं काम या ठिकाणी करत आहे, म्हणून ते उदाहरण गणनावाचकांचं आहे. ओके, नंतर आता नंतर मला परीक्षेमध्ये 90 मार्क मिळाले. किती मार्क? 90. बरोबर आहे. 90 जे आहे गणना करते, म्हणजे गणती करत आहे, पुढे पुढे एकामेकासमोर सांगत आहे की पुढचा एक भाग आहे अपेक्षित. ओके, त्याला गणनावाचक विशेषण असे म्हणतात. आता दुसरा प्रकार पाहणार आहोत आपण मित्र हो. दुसरा प्रकार बघायचा आहे आपल्याला, ते म्हणजे क्रमवाचक. ज्या संख्येने वस्तूंचा किंवा नामांचा क्रम संबोधला जातो किंवा गणला जातो त्याला क्रमवाचक विशेषण असे म्हणतात. ओके, काय सांगितलं मी आता? ज्या विशेषणाने वस्तूचा क्रम दाखविला जातो त्यास काय क्रमवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. आता मित्र याच्यामध्ये क्रमाक्रमाने येणारे, क्रमाक्रमाने म्हणजे पहिलीत असेल, दुसरीत असेल, तिसरीत असेल, चौथीत असेल, अशा पद्धतीने. फक्त म्हणजे माझी मुलगी पहिलीत आहे, त्यांचा मुलगा दुसरीत आहे. ओके, म्हणजे इथं क्रम होते, म्हणजे आज पहिलीमध्ये हा पुन्हा दुसरीमध्ये जाते, म्हणजे क्रमाक्रमाने ज्यावेळेस या ठिकाणी भाग पाडले जातात, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, स्टेप बाय स्टेप ज्यावेळेस उदाहरणं तयार होत असतात ते त्यावेळेस पहिली त, दुसरी त, चौथी त, ज्यावेळेस आता क्रमवाचक आणि गणनावाचक, गणना म्हणजे गणती होत असते, एक निश्चित संख्या असते 90, 14, 10, 100. परंतु क्रमामध्ये काय असते लक्षात घ्या, क्रमामध्ये काय असते, पहिली त, दुसरी त, तिसरी त, शेवटी त त लागत असते, त्यावेळेस ते क्रमवाचकांचं उदाहरण होत असते. नंतरचा आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत. तिसरा प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे, ते म्हणजे आवृत्तीवाचक. एक गणनावाचक क्रमवाचकांचं उदाहरण सांगू का तुम्हाला मी? सचिन पहिल्या वर्गात पास झाला. काला सचिन पहिल्याच वर्गात पास झाला, म्हणजे हे थोडंसं अवघड आहे. पहिल्या वर्गात पास झाला म्हणजे तशी क्रम होत चालला, दुसऱ्या वर्गात बी पास होणार ना. लक्षामध्ये क्रमाक्रमाने होत जाणारा भाग म्हणजे क्रमवाचक विशेष संख्या विशेषण होय. नंतरचा आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत, आवृत्तीवाचक. इथं काय होते, ज्या विशेषणाने संख्यांची आवृत्ती किंवा पट साधली जाते त्याला आवृत्तीवाचक विशेषण असे म्हणतात. समजलं का आता? पट किंवा त्या ठिकाणी आवृत्ती साधली जाते त्याला काय म्हणतात, आवृत्तीवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. कितवा प्रकार आहे? तिसरा प्रकार आपण पाहत आहोत. आता चौपट मुले, इथं पट होते म्हणजे चौपट मुले. माझ्या वर्गामध्ये चौपट मुले कबड्डी खेळणारे आहेत. ओके, मी काय सांगितलं, आजीने मला दसपट रुपये दिले. आजीने मला दसपट रुपये दिले म्हणजे तो काय साधते, पट साधत असते. या नामामध्ये ज्यावेळेस पट येत असेल ते असते आवृत्तीवाचकाचं उदाहरण. तिच्या आईने दोहेरी रंगाची साडी घेतली, म्हणजे तिच्या आईने दोहेरी रंगाची साडी घेतली. हे दोहेरी जो सुद्धा आहे तिथं कुठेतरी आवृत्ती होत आहे, म्हणून या ठिकाणी आवृत्तीवाचक संख्या विशेषणाचं उदाहरण या तुम्हाला मी आताच सांगितलेलं आहे मित्र हो. त्याच्यानंतरचा आपण चौथा या ठिकाणी भाग बघणार आहोत. संख्या विशेषणाचे उपप्रकार आपले चालू आहेत, त्याच्यामधले आपले तीन झाले आहेत. चौथा तुम्हाला सांगणार आहे. चौथा सांगण्यापूर्वी तुम्हाला एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्यापर्यंत हा सर्वप्रथम जर पोहोचला असेल आणि इतरांना तुमच्या माध्यमातून सहकार्याची थोडीशी भावना वाटत असेल तर तिथपर्यंत तुम्ही शेअर करायला विसरू नका मित्र हो. नंतरचा चौथा प्रकार आहे पथकत्ववाचक. पथकत्ववाचक. आता इथं जे विशेषणे वेगवेगळ्या किंवा पथक करून येतात. पथक म्हणजे काय बघा, आता पथकचा अर्थ होते की पुन्हा पुन्हा येणारा, म्हणजे एक एकचा दहा दहाचा, एक एकचा दहा दहाचा ज्यावेळी गट निर्माण होतो, गट. आता माझ्या वर्गामध्ये शिस्त पद्धतीनं, म्हणजे माझ्या वर्गामध्ये शिस्त पद्धतीने एक एकचा एक एकाने मुलगा बाहेर गेला. ओके, म्हणजे एक एक दोन दोन पाच पाचचा, म्हणजे असे डबल डबल ज्यावेळेस आवृत्ती कुठेतरी पथक होत असते, पट येत असते, तेव्हा पथकत्व वाचक होते. आवृत्तीवाचक आणि पथकत्व वाचक एकमेक तुलनात्मक आहेत, त्याच्यामध्ये पट असते, याच्यामध्ये फक्त एक एकचा दहा दहाचा, म्हणजे शब्द एकमेकाला कुठेतरी जोडून येत असतो. एक एकचा दहा दहाचा, पाच पाचचा, सहा सहाचा, आठ आठचा, दहा दहाचा, अकरा अकराचा, अकरा एके अकरा, अकरा दोन्ही 22. म्हणजे हे जे आहे ना उदाहरण कधी पडू शकते. 11 एके 11 चा गट म्हणजे 11 एके 11चा गट क्रिकेटमध्ये गेला, 11 11चा गट क्रिकेटमध्ये गेला, म्हणजे हे एक आवृत्ती होत आहे. हे आवृत्ती विशेषणाचं उदाहरण आहे मित्र हो. अशा पद्धतीनं आता आपण पाचवं पाहणार आहोत. पाचवं काय पाहणार आहोत? पाचवं आपण आता संख्या विशेषणाचं पाचवं आपण या ठिकाणी प्रकार बघणार आहोत, उपप्रकार, ते म्हणजे अनिश्चित किंवा सामान्य विशेषण. इथं सांगत आहे की अनिश्चित म्हणजे काय, आपल्याला निश्चित सांगता येत नाही. कशाशी निश्चित सांगता येत नाही की ते गणनावाचकांचं आहे का क्रमवाचकांचं आहे का आवृत्तीवाचकांचं आहे का पथकत्ववाचकांचं आहे, याबद्दल काही अनिश्चित निश्चित सांगता येत नाही, त्याला अनिश्चित म्हणतात ते. आता उदाहरणामध्ये मी सांगतो, या ठिकाणी अशी व्याख्या होती की जी संख्या विशेषणे निश्चित संख्या दाखवत नाहीत त्यांना अनिश्चित संख्या विशेषणे म्हणतात. आता उदाहरणामध्ये सर्व, काही, पाची, चारी, थोडे, फार, मोजके, अपुरे, अल्प, एकदर. आता हे जे थोडे आहेत ना, माझ्या वर्गामध्ये सर्व मुले हुशार आहेत. आता सर्व मुले म्हणजे किती मुले सांगू शकतो का? सांगू शकत नाही का? सर्वच मुले हुशार राहतील असं आहे का हो? नाही ना. कोणाची बौद्धिक क्षमता वेगळी असेल, कोणाची बौद्धिक क्षमता वेगळी असेल. आता दुसरं उदाहरण सांगितलं की आमच्या गावात काही लोके राहतात, काही लोकांनी KYC केली. आमच्या गावात काही लोकांनी KYC केली. आता काही लोकच KYC करण्याची आवश्यकता आहे का? नाही. काही जणांची झालेली सुद्धा असेल. <laughs> एक सांगण्याचा एक माध्यम आहे मित्र हो, समजून घ्या उदाहरणे. आता अनेक, आता अनेक म्हणजे किती अनेक? एकदर, एकदर म्हणजे किती? पुष्कळ, थोडे, फार, अल्प, असे जास्त. म्हणजे हे एक जास्त जे आहे गणनावाचकांचं आहे का हो? जास्त क्रमवाचकांचं आहे का हो? आवृत्ती वाचकांचं जास्त आहे का? नाही ना. थोडेमध्ये येते का? येत नाही. म्हणजे हे जे आपण आतापर्यंत चार जे आपण भाग बघितले या विशेषणाचे, कोणत्या विशेषणाचे? संख्या विशेषणाचे, यापैकी कोणत्याही नियमामध्ये बसत नसेल तर अनिश्चित किंवा अनिश्चित संख्या विशेषण किंवा सामान्य संख्या विशेषणाचं उदाहरण आहे या समजून घ्यायचं. मी आता सांगतो, थोडेसे पेन घ्यायची, नोट करायची, काही ठिकाणी सांगतो कशा पद्धतीने अनिश्चित किंवा संख्या विशेषण येतात ते. याच्यामध्ये उदाहरणामध्ये काय म्हणजे नामं कसे येतात ते संख्या विशेषणाच्या शेवटच्या अनिश्चितचे, तर सर्व येते, काही येते, अनेक येते, पुष्कळ येते, थोडे येते, अल्प, एकदर सुद्धा येते, मोजके येते, अपुरे येत असते, अन्य सुद्धा हा शब्द या ठिकाणी येऊ शकतो अशा पद्धतीने. म्हणजे आता हे तुम्हाला समजले ना, कशाचे समजले बाबा? याच्यामध्ये समजले तुम्हाला की बरोबर आहे, संख्या विशेषणाचे समजले. आता याच्यामध्ये एक मोजकं सांगतो तुम्हाला, एक गणनावाचका थोडेसे तीन उदाहरण आले आपले, गणनावाचकांचे तीन प्रकार आपल्याला राहिले. संख्या विशेषणात संपले ना, संख्या विशेषणाचे किती झाले? 5 झाले, बरोबर आहे. त्याच्यामध्ये उपप्रकार गणनावाचकाचा राहिला, थोडंसं आठवला म्हणून सांगून टाकतो मी. गणनावाचकांचा उपप्रकार असा आहे की मित्र हो, पहिला प्रकार आहे गणनावाचकांचा, पहिला गणनावाचकांचे उपप्रकार सांगतो. पहिला प्रकार असा आहे पूर्णांकवाचक, दुसरा प्रकार आहे अपूर्णांकवाचक, तिसरा प्रकार आहे साकल्यवाचक. आता गणनावाचक जसे मी संख्या विशेषणाचे किती प्रकार घेतले? 5. त्याच्यामधला पहिला प्रकार कोणता झाला? गणनावाचक. गणनावाचकाचे उपप्रकार 3 पडतात ते. ओके, कोणता? पूर्णवाचक, पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक. आता पूर्णांकवाचकमध्ये कोणकोणते नाम येतात ते सांगतो तुम्हाला. 1 2 3 4 पूर्ण संख्या आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ओके, ते कसे होते? पूर्णांकवाचकाचे होत असते. आता अपूर्णांकवाचकाचे म्हणजे काय? अर्धा, चतकोर, निम्मा हे अपूर्णांक असते. आणि साकल्यवाचक म्हणजे दोन्ही, अभेंता, उभे, चारी, पाची हे साकल्यवाचकमध्ये येत असतात. ते आठवलं म्हणून या ठिकाणी सांगून टाकलं आहे. तर नंतरचा महत्त्वाचा भाग आहे की सार्वनामिक विशेषण. सार्वनामिक विशेषण, ओके, तुम्हाला सर्वनामे किती आहेत माहीत आहेत? सर्वनामे आहेत 9, बरोबर. त्याच्यामधला अजून एक डीपमध्ये आपण घुसणार आहोत, डीपमध्ये जाणार आहोत आपण आता. कशामध्ये? व्याकरणाच्या दृष्टिकोनात डीपमध्ये. आता थोडे स्पर्धेमध्ये होऊ आता. सार्वनामिक विशेषण म्हणजे काय? तुम्हाला जर सर्वनामे माहीत असतील, 9 आहेत, बरोबर आहेत. किती आहेत? 9. कोणकोणते सांगू का? मी, तू, मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः. 9 काय आहेत त्या ठिकाणी? 9 सर्वनामे आहेत. मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः. किती झाले? 9 सर्वनामे. आता याच्यामध्ये मीचं काय होते? माझा. म्हणजे मी हे सर्वनाम आहे, त्याचं सार्वनामिक काय असेल तर माझा होत असतो. आता मी, तू, तूच तुझा, हाच हाचा होते अमका, इतका, आमचा. ओके, आणि जोच तस तितका, तेवढा, अशा पद्धतीनं होत असते. आणि तोच त्याचा कोण, कोणता, कोणाला, कायचं काय, कसा, म्हणजे सार्वनामिक विशेषण होतात ते. म्हणजे उदाहरणामध्ये उदाहरण सांगतो तुम्हाला एक मी. हा मनुष्य तो पक्षी, हा मनुष्य तो पक्षी. आता हा मनुष्य म्हणजे मी आहे का? माझ्या मी पासून काय झाला? हा झाला. लक्षात, सॉरी, हा मनुष्य तो पक्षी, माझे पुस्तक, तिच्या साड्या, असल्या झोपड्या, कोणतं गाणं. आता कोणतं, तर तुम्हाला सांगितलं की कोणतं गाणं, एक उदाहरण घेतलं आपण, कोणतं गाणं. आता कोणतं तर सर्वनाम नाही ना, कोणतं सर्वनाम आहे का? नाही. पण सार्वनामिक कोणतं आहे? आता कोण यापासून कोणतं गाणं, कोण या सर्वनामापासून कोणतं झालं, म्हणजे ते सार्वनामिक, सर्वनामाच्या याच्यामध्ये काहीतरी फेरबदल करून सार्वनामिक विशेषण होत असतो. आता हे वरील उदाहरणे जे काय तर मूळ सर्वनामे म्हणजे सर्वनामाच्या ऐवजी येत असतात, पण वरील उदाहरणामध्ये सर्वनामे पुढे नामे आली आहेत. म्हणजे सर्वनामाच्या पुढे मनुष्य, पक्षी, प्राणी, मी आता उदाहरणं सांगितले त्याला येतं. तर नंतरचा एक महत्त्वाचा पॉईंट आठवतो मला, नामसाधित विशेषणे. हो, नाम साधित विशेषणे म्हणजे काय? आता उदाहरण सांगतो, माझ्या भावाचे कापड दुकान आहे. आता बघा, नाम साधते, आता कापड खाली अंडरलाईन केली, ओके, हां, माझ्या भावाचे कापड खाली अंडरलाईन केली. तर हे कापड जे आहे मित्र हो, नामसाधित या ठिकाणी वाक्य आहे, नामसाधित नाम आहे. म्हणजे या कापड हे कापड जे आहे ते मुळात नामे आहेत, परंतु वरील येणाऱ्या नामाबद्दल विशेष माहिती सांगते. काय सांगते? विशेष माहिती सांगते, म्हणतात नामसाधित विशेषण म्हणतात ते. म्हणजे विशेष काय सांगते? माझ्या भावाचे दुकान आहे, पण कसले दुकान आहे? कापड दुकान आहे. म्हणजे एक विशेष सांगते ना नामाबद्दल, म्हणजे असे कधी येत असतात ते. तर नंतरचा बघ धातू साधित विशेषण आहे. नंतरचा नेक्स्ट आपण पाहणार आहोत धातू साधित. आता पिकलेला आंबा, मी आधीच सांगितलं पिकलेला आंबा, पीक या धातूपासून एक नाम तयार झाला. पिकलेला आंबा, रांगणारी मुले, वाहती नदी, त्याच्यानंतरचं हसरी मुले, बोलकी बाहुली, पेटती ज्योत. आता हे वरील जे वाक्य आहे त्या वाक्यामध्ये हसणारी, बोलकी, पेटती हे शब्द त्यांच्या क्रमाने नामाची विशेषणे आहेत, बरोबर. पण ती विशेषणे अनुक्रमे पीक, राग, वाहा, हर्ष, बोल या धातूपासून बनलेली आहेत, बरोबर. पण अशा विशेषणात धातू साधित, मग अशा विशेषणाच काय म्हणतात? धातू साधित विशेषणे म्हणतात ते. ओके, ज्यावेळेस त्याच्यामध्ये काहीतरी एक विशेष याच्याने येत असतात ते, समोरचा राग असं मी आता सांगितलं उदाहरण त्या पद्धतीने येत असतील तर. आता नंतरचा पॉईंट आहे त्याच्यामध्ये स्पर्धेच्या दृष्टिकोनातून अव्यय साधित विशेषणे. आता अव्यय म्हणजे काय? उदाहरणामध्ये वरचा मजला, मागील दार, पुढची गली. आता या उदाहरणामध्ये असं होते की वर खाली मागे पुढे या अवयवांना च, चला, वरचा मजला, खालची माडी किंवा खालची दार, पुढची गली, म्हणजे या अवयवांना शेवटी च, चा, ची, ली, ला, ली अशा पद्धतीने ज्यावेळेस अव्यय लागत असतात, कारण अव्यय लागत असतात ते त्यांना काय म्हणतात? अव्यय साधित विशेषणे असे म्हणतात, बरोबर आहे मित्रो. आतापर्यंत आपण बरेच आपले झाले आहेत. तर याच्यानंतर अधिविशेषण, विधिविशेषण दोन आहेत, ते बी सांगून टाकतो नंतर पटकीन्या. म्हणजे अधिविशेषण म्हणजे काय? आता उदाहरण सांग, चांगला मुलगा सर्वांना आवडतो, आवडतो ना, चांगला, ज्यांचे गुण चांगले आहेत तो चांगला मुलगा आहे, चांगला मुलगा सर्वांनाच आवडतो. आता विशेषणाच्या पूर्वी काय येत असेल? कधी आधी येत असेल, म्हणजे आधी नाम येत असेल, नामाच्या आधी विशेषण येत असेल. आता चांगला मुलगा, मुलगा एक नाम आहे, मुलाच्या आधी चांगुलपणाची या ठिकाणी भावना किंवा नाम येत असेल म्हणजे त्याला अधिविशेषणे म्हणतात. आणि विधिविशेषणे म्हणजे काय?
तो मुलगा आहे चांगला. त्याच उदाहरणाला मी काही उलटं केलं, तो मुलगा आहे चांगला. आता मुलगा अगोदर नाम आला, नंतर चांगला आला, म्हणजे त्या नामाच्या नंतर ज्या वेळेस विशेषणाचं का नाम येत असेल तर त्याला विधी विशेषण म्हणतात. आदी विशेषण आणि विधी विशेषण दोन्ही मी तुम्हाला सांगितलं मित्र हो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, काही अडीअडचणी आल्या असेल तर कमेंट करा आणि चुकलं असेल तर नक्की सांगा. ठीक आहे.